वळूयात पुढच्या बातमीकडे. एकीकडे अमोल कीर्तीकर यांची उमेदवारी ठाकरे गटानं घोषित केली आहे, तर दुसरीकडे ईशान्य मुंबईत देखील Sanjay Patil हेच महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी घोषणा ठाकरे गटाच्या नेत्यांनी केली आहे. ईशान्य मुंबईचे माजी खासदार Sanjay Patil यांच्या पाठीशी सर्वांनी उभं राहण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आल्यानं आता पुन्हा एकदा संजय दीना पाटीलच या ठिकाणावरून लढतील अशी दाट शक्यता निर्माण झाली आहे. या विभागात सेनेचे वर्चस्व असून Sanjay Patil हे आमच्या मनातले उमेदवार आहेत असं Varun Sardesai यांनी म्हटलंय.
ईशान्य मुंबई हा खूप मोठ्या प्रमाणात शिवसेनेच्या मागे उभा राहिलेला मतदारसंघ आहे. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा शिवसेनेचा खासदार महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांच्या सोबत 100% इकडे निवडून येईल ही आम्हाला खात्री आहे. आज संजय दीना पाटील साहेब यांनी या मतदारसंघामध्ये त्यांचं केलेलं काम असेल, आधी ते आमदार राहिलेले आहेत, खासदार राहिलेले आहेत आणि युवकांमध्ये एक प्रचंड एक सगळ्यांचं आवडतं असं त्यांचं नेतृत्व आहे. सगळ्यांमध्ये मिळून मिसळून काम करतात.